और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चिंचपाडा गावातील गणपती विसर्जन तलावाच्या पाठीमागे जीन्स फॅक्टरीजवळ झाडाझुडपात लपवून ठेवलेल्या ठिकाणी गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या रसायनांचा व साहित्यांचा मोठा साठा विठ्ठलवाडी पोलिसांनी उद्ध्वस्त केलाय. राजा रामदयाल मौर्य या इसमाने या ठिकाणी दारू तयार करण्याचा अवैध अड्डा उभारला होता. विठ्ठलवाडी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार तेरा जून रोजी दुपारी दीड वाजताच्या सुमारास छापा टाकून सदर ठिकाणाहून सात हजार पाचशे लिटर रसायन व दारू तयार करण्यासाठी लागणारे ड्रम्स आणि टाक्या जप्त करण्यात आल्या. जप्त केलेल्या साहित्यांमध्ये एक सत्तेली व सहा निळ्या रंगाचे प्लास्टिक ड्रम, नऊ ब्राऊन रंगाचे लोखंडी ड्रम, दोन मोठ्या प्लास्टिक टाक्या, एक लोखंडी मोठी टाकी असा या कारवाईमध्ये एकूण एक लाख सहासष्ट हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हा सर्व साठा बेकायदेशीररित्या हातभट्टी दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येत होता. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. बेकायदेशीर मद्यनिर्मिती करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.